जसं जसं आता दिवस पुढे चाललेत ना, तसं तसं लोकांची आतुरता वाढत चाललेली आहे की Bigg Boss Marathi season 5 मध्ये कुठला कंटेस्टंट येऊ शकतो. कारण की ज्या पद्धतीने एक सरप्राईज आपल्याला ऑलरेडी मिळालंय ते म्हणजे महेश मांजरेकर यावर्षी बिग बॉसचं होस्ट नसून असणार आहे रितेश देशमुख. आणि त्यानंतरच जास्त चर्चा वाढली आहे की आता यावर्षी कंटेस्टंट कोण असणार आहेत, कारण की खूप साऱ्या गोष्टी ऐकायला येतात आपल्याला की खूप सारे ट्विस्ट असणार आहेत, खतरनाक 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 गोष्टी आपल्याला बघायला मिळणार आहेत, कारण की प्रेक्षकांना आनंदी करायचे. त्यातच आता मी तुमच्यासमोर एक गोष्ट घेऊन आलेलो आहे, एका कंटेस्टंटचं नाव ज्याला अप्रोच करण्यात आलेलं आहे आणि त्याची यायची शक्यता देखील झालेली आहे, कारण की तो अतिशय व्हायरल असा माणूस आहे. त्याचं कंटेंट थोडंसं वेगळं आहे, तुम्हाला त्याच्या आपल्या थंबनेलवरून कळालंच असेल की मी कोणाबद्दल बोलतोय. मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप मोटिवेट करत असतं आणि तुमच्या एक एक सबस्क्रायबरने आपण खूप पुढे जात असतो. तर मित्रांनो, चला मुद्द्याकडे वळूया की ज्याबद्दल आपण बोलतोय की कुठला कंटेस्टंट येणार आहे, त्याचं नाव आहे Ulhas Kamthe. Ulhas Kamthe हो मित्रांनो, जो की खातो ना खतरनाक खतरनाक असं काही बी तांगड्या, चिकन मटन, अजून काही बी खेकडा चिंबोरी, सगळ्या प्रकारच्या मच्छी फिच्छी काही पण खातो ना, त्याचं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये व्हायरल कंटेंट होत जात असतं. आणि त्याच दृष्टिकोनातून त्याला अप्रोच करण्यात आलेला आहे. आणि अप्रोच केला ह्याचा अर्थ तो येईलच असं नसतं, येण्याची शक्यता आहे. त्यांनी जर होकार दिला, त्याचं सगळ्या ज्या काही त्यांची कॉन्ट्रॅक्ट आहे, त्यांची काही डील आहे जी फिक्स होईल, त्यानंतरच तो येऊ शकतो बिग बॉसच्या घरामध्ये. त्याच्या मागचं कारण असंच आहे की त्याला चांगला रीच भेटतोय आणि मराठमोळा आहे, त्यामुळे त्याला विचारणापूस करण्यात आलेली आहे की तू येतोस का बाबा बिग बॉसच्या घरामध्ये. आणि तो आला तर थोडीशी अशी एक एनर्जी येऊ शकते बिग बॉसच्या घरामध्ये, कारण की ते एकदम असं रावडी काय होतं त्याला व्यक्तिमत्व आहे आणि अशाच लोकांना बघायला लोकांना आवडत असतं. त्यामुळे तुमचं काय मत आहे, Ulhas Kamthe यांना बिग बॉसच्या घरात बघायला तुम्हाला आवडेल का, हे नक्की तुम्ही कमेंट्समध्ये सांगा, कारण की तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे. कारण की इलेक्शन आता संपलेलं आहे, 4 जूनला आपल्याला समजून जाईल की भारताचा नवीन पंतप्रधान कोण होणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या मतामुळे होत असतात, त्यामुळे तुमचं मत हे खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, नक्की मत मांडा तुमचं कमेंटमध्ये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.